साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
तर सकाळचे वाजले 8 आणि आम्ही पोचलो आहोत दळवी दरबार हॉटेल. हे हायवेलाच आहे आणि आजचा सकाळचा नाश्ता आमचा आहे खिचडी. आजचा दिवस गुरुवार आणि बाबांचा प्रसाद म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर आपले साई भक्त ऑन the way आहेत, सगळे येतील, नेहमीप्रमाणे नाश्ता करतील, थोडा आराम करतील आणि पुढच्या दिशेने वळतील. तर इथून पुढचा जो आमचा आजचा हॉल्ट आहे तो जवळजवळ 22 किलोमीटरचा पट्टा आहे आणि आज आम्ही टोटल आता एक जवळजवळ 15-16 किलोमीटर आम्ही चाललेलो आहोत आणि इथून पुढे एक 7 किलोमीटर ठेवलं आहे, कारण की थोडा रेस्ट मिळावा मुलांना, कारण की सकाळी 5:30-5च्या दरम्यान बाहेर पडलेला साई भक्त त्याला वेळेवर नाश्ता मिळावा, थोडा आराम करून तो निघेल. आणि आपला जो दुपारचा हॉल्ट आहे तिकडे तो जाऊन प्रॉपर आराम करेल अशी व्यवस्था आम्ही ऑलरेडी केलेली आहे. चला तर मग नाश्ता करूया. ओम साई. नाश्त्याच्या हॉल्टपासून जवळजवळ 5.5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर हा आपला ॲडव्हान्स बुक केलेला हा आपला हॉल्ट पालखी थांबा. इथे आपण व्यवस्था आपण बघू शकता, जशी मी तुम्हाला आधी दाखवली. तर हा काही असा लॉन आहे. ॲक्च्युली हा इथे लग्न मंडप वगैरे लागतात, लॉन हे हॉटेल आहे. तर ह्या इथे तुम्ही बघा कशी व्यवस्था केलेली आहे आपल्या सगळ्या साई भक्तांची. आमचे जेवणाचा जो टेम्पो, जशी आमची तुम्हाला पहिलेच बोललो की आमची जी कमिटी कार्यरत आहे त्या कमिटीचे एक सदस्य साई सेवा करत आहेत. मला त्यांना विचारायला आवडेल आणि तुम्हाला बघायला पण आवडेल. मामा एकच मिनटं. तर हे आमचे मामा आमच्याबरोबर. मामा तुम्हाला काही दोन गोष्टी विचारणार आहेत. कसं आहे की साई भक्तीसोबत सर्वात महत्त्वाची असते ती साई सेवा आणि ती तुम्ही करताय, हे सगळे आपले भक्त बघत आहेत आपल्याला.
साईच्या
तर मला सांगा, ह्याची आवड तुम्हाला कधीपासून लागली आणि तुम्ही ह्या मंडळामध्ये कधीपासून कार्यरत आहात?
मंडळात मी 2 वर्षापासून आलो आणि मला ह्याची आवड जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे सेवा करताना मजा येते, मनापासून करतात की तुम्हाला कोणी सांगितलंय?
नाही नाही, मनापासून, कोण सांगायला नाही आलं.
बरोबर बरोबर. धन्यवाद मामा, धन्यवाद. ओम साईराम. तर ही अशी निस्वार्थ सेवा का होईना, हा जो भक्तिभाव आहे हा नुसतं चालण्यानेच नाही तर सेवेने सुद्धा आपल्याला दाखवता येतो आणि तो मनापासून करता येतो. याचे फळ निश्चितच सगळ्या साई भक्तांना मिळते. तर असा हा साई भक्तीचा मेळावा, हसत खेळत हे वातावरण असंच या पालखी पिरियडमध्ये चालू असते आणि हेच उपभोगण्यासाठी म्हणजे मी तुम्हाला सांगत आलो आहे नेहमी की ही जी पालखी नुसती चालण्यापुरती नसून ह्या प्रत्येक दिवसामध्ये, ह्या प्रत्येक क्षणामध्ये एक साई सहवास लपलेला आहे. तो आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला त्याचे दर्शन होत असते. हेच उपभोगण्यासाठी ही साई पदयात्रा आवर्जून करणे खरोखर खूप महत्त्वाचे आहे आणि तीच करण्यासाठी आमच्यासारखे साई भक्त या पालखी सोहळ्यात सामील.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या सोहळ्याचा आपला हा चौथा दिवस. तिकडे आरती चालू आहे आणि इकडे ही जेवणाची टीम आपण बघत आहात. सकाळपासून सतत कार्यरत असलेले ही आमच्याबरोबर सर्वात महत्त्वाची टीम, यांचे खरोखर मानावे तेवढे आभार कमी आहेत. ही दिवस रात्र म्हणजे उद्या काय मेनू बनवायचा आहे त्याची तयारी ही आदल्या दिवशीपासूनच ठरते. आपण बघितलं फास्ट व्हिडिओ म्हणजे बोलतात ना टाइम लॅप्समध्ये की त्यांची काय कसर असते, ते काय पद्धत असते त्यांच्या कामाची, आणि सतत बिझी असलेली ही टीम. सबका सगळ्यांचे साईश मित्र मंडळातर्फे खरोखर आम्ही आभारी आहोत आणि सगळ्यांना धन्यवाद. दरवर्षी येण्याचा प्रयत्न करा आणि अशीच सेवा तुमच्या हाताने घडो ही साईचरणी प्रार्थना. बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
Thank you, धन्यवाद.
तर आजच्या या मेनूमध्ये बऱ्याचशा सुंदर आयटमने सहभाग घेतलेला आहे. असा भात, डाळ, स्पेशल आयटम झुणका,
डाळ पाहिजे ना, पुढे ये ना. मामा ये खाली डाळीचा.
मटर पनीर आणि पापड अशा सुंदर स्वादिष्ट पदार्थांचं आज इथे मेळ होणार आहे. सगळे पदयात्री खूप खुश आहेत की आज बाबांचा प्रसाद म्हणजे झुणका भाकर त्यांना खायला मिळणार आहे. तर चला आपण पण त्या प्रसादाचा आस्वाद घेऊया.
कारण आपण काहीतरी संयम घेऊन निघालेलो असतो. कारण आता समजा तुम्ही घरातून निघाले, बाकी सगळं विचार तुम्ही डोक्यातून काढून टाकले, तुम्हाला फक्त रस्त्याला निघाल्यानंतर शिर्डीचा दरवाजाच आठवतो, बरोबर आहे की नाही?
हो बाजूला असतात, हो बाजूला.
म्हणून मनात प्रसन्नतेमुळे कुठेतरी दोष लागायला नको किंवा विघ्न यायला नको. चालेल, बाकी काय नाही.
धन्यवाद, धन्यवाद साई.
यो.
यो कुठला कुठला दाखव.
हा.
आ दिसलं दिसलं बघ, तिला दिसलं. अच्छा, हे तुमचं घर आहे, इकडे राहता तुम्ही?
हा.
शाळेत जाता तुम्ही?
हा.
कितवीला आहे तू?
मी पहिलीला आहे.
पहिलीला आहे. आणि तू बेटा, तू कितवीला आहे?
ती नाही.
ही अजून नाही शाळेत जात?
नाही.
चल बरं आहे, चल. आज सुट्टी पडली शाळेला?
हा.
हा, चालेल. मी सगळं विचारलं, तुझं नाव नाही विचारलं.
आनंद.
आनंद. आनंद पूर्ण नाव काय?
किती मंदिर आहे?
मंदळ आहे. आणि ही अनुराधा.
इथं. हा.
चला चला, बरं वाटला. साईबाबा आवडतात?
हा.
आवडतात. कसं बोलतो साईबाबा की जय बोल.
साराम.
अरे व्हेरी गुड. चला, ओम साईराम बोल.
ओम साराम.
Thank you. बोलायचं दोघांनी बोला.
ओम साराम.
अनुराधा तू बोल.
ओम साराम.
टाटा करा. किती मिळेल. बाय. तर या इथे आम्ही कसाऱ्याला येऊन पोचलो आहोत. माझ्या मागे आपण बघत आहात हा जो आहे कसारा घाट आणि इथे हा नारळ दिला आहे आमच्या बुवानी आणि हा नारळ फोडून आता आम्ही चढणार आहोत कसारा घाट. तर ही आमची टीम आणि हा कसारा घाट दिसत आहे.
चला जेवायला या.
तर मित्रांनो, माझ्या मागे आपण बघत आहात की रात्रीचा आमचा स्पॉट जो आहे तो संध्याकाळी डायमंड फॅक्टरीमधून निघालो होतो, तो रात्रीचा स्पॉट. त्यानंतर आहे शक्तिधाम मंदिर, देवीचं मंदिर आहे, सध्या बंद आहे. तर रात्री आम्ही इथे थांबलेलो आहे आणि पूजा झाल्यानंतर हे आपल्यासमोर रोजचं जे डिनर आहे, हा डिनर हा पुढीलप्रमाणे: काला जामून, भाकरी, उसळ आहे, मुगाची उसळ, आमटी, भात, लोणचं.
चला जेवायला या या बाबा.
एकदम हलका असा पोषक आहार आमच्या साई भक्तांना दररोज जाणीवपूर्वक एकदम टेस्टी असा स्वादिष्ट
जेवायला या, जेवायला या.
मेनू प्रसादरूपी दिला जातो. याचा हा साई भक्त ग्रहण करून एक सुंदर अशी झोप घेतो आणि सकाळी लवकर उठून आपल्या कामाला लागतो.
या तो आयुष कुठे आहे?
तर हा रोजचा रुटीन हा शिर्डी मध्ये जाऊन साईबाबाचे दर्शन घेत नाही तोपर्यंत असाच चालू राहणार. तर तुर्तास थांबतो, कारण की भरपूर भूक लागली आहे आणि जेवून येतो. ओम साईराम.